नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान का करायचं असतं बरं? या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेले आणि ही कथा हाती सापडली. कथा अशी आहे की पूर्वी नरकासूर नावाचा एक राक्षस होता. तो राक्षस भूमीचा पुत्र होता म्हणे, आणि भूमीचा पुत्र असल्यामुळेच त्याने ब्रह्मदेवाची कडक उपासना केली आणि वर मागितला की माझा मृत्यू झाला तर तो भूमीच्या हातूनच व्हावा, इतर कुणीही मला मारू शकणार नाही असा वर दे. ब्रह्मदेवांचं काय हो, तप केलं की ते वर देऊनच टाकत होते. तसा वर त्यांनी राक्षसाला दिलाही. आता राक्षसाला वर मिळाल्यावर राक्षस थांबतो होय? हाहाकार करत सुटला तो सगळीकडे. अत्याचार माजवले त्यांनी पृथ्वीवर, स्वर्गात इंद्राला पळवून लावलं. इतकंच नाही तर नरकासुराने आपल्या महालात 16,100 स्त्रियांना बंधक बनवून ठेवलं होतं. आता इतके अत्याचार माजवणारे या राक्षसाला कोणीतरी थांबवायला तर पाहिजेच होतं. भगवान श्रीकृष्ण तिथे आले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेसह या राक्षसाशी युद्ध करायला गेले. सत्यभामेला घेऊन का गेले पण? सत्यभामा त्यांची तिसरी पत्नी होती आणि ती भूमातेचा अवतार होती, अर्थात पृथ्वीचा अवतार होती. त्यामुळे सत्यभामेसह भगवान श्रीकृष्ण नरकासुराशी युद्ध करायला गेले आणि युद्धात त्यांनी नरकासुराचा सत्यभामेच्या मदतीने वध केला. कारण त्याला वरदान होतं की त्याचा मृत्यू फक्त भूमातेच्या हातून होणार आणि तो सत्यभामेच्या हातून झाला. त्यानंतर 16,100 नारींना भगवान श्रीकृष्णांनी मुक्त केलं. त्यांना त्यांच्या घरी जायला सांगितलं, पण त्या सगळ्या श्रीकृष्णांना शरण आल्या. आमच्यासारख्या बंदिवासात असणाऱ्या स्त्रियांना आमचं कुटुंब देखील आता स्वीकारणार नाही. हे नारायणा, तुला आम्ही शरण आलो आहोत. त्यामुळेच भगवान श्रीकृष्णांनी त्या सगळ्या स्त्रियांचा पत्नी म्हणून स्वीकार केला आणि त्यांना सन्मान मिळवून दिला. अहो पण थांबा थांबा, या सगळ्यामध्ये पहाटे उठून स्नान का करायचं ते तर सांगितलंच नाही. त्याचं कारण असं, जेव्हा नरकासुराचा वध झाला तेव्हा नरकासुराच्या रक्ताचे थेंब भगवान श्रीकृष्णांच्या अंगावर उडाले आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी तेल लावून स्वच्छ असं अभ्यंग स्नान केलं आणि म्हणून या दिवशी सगळ्यांनी अभ्यंग स्नान करायचं असतं. आणि तेव्हापासून नरक चतुर्दशीच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी नरकासुराचा वध झाला त्या दिवशी सगळ्यांनी अभ्यंग स्नान करायचं असतं, अशी प्रथा सुरू झाली. ही होती पौराणिक कथा. पण अभ्यंग स्नानाचे आयुर्वेदात किती फायदे आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून आंघोळ करा बरं, नाहीतर नरकात जाल असं म्हणतात हो.